Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी. पाहूया News 24 सह्याद्रीच्या टॉप 24 हेडलाईन्स.
सदाभाऊ खोत यांच्यावर गोरक्षकांकडून हल्ला, पुण्यात शेतकऱ्यांना जोरदार धक्काबुक्की आणि राडा. गणपतीच्या दुसऱ्या दिवशी मुंबईत धडकण्यावर ठाम, आरपार लढाईची घोषणा. मनोज जरांगेंच्या यावेळच्या मागण्या नेमक्या काय? सीएनजी हायड्रो टेस्टिंगचे दर तब्बल 4 पट वाढले, चालकांमध्ये नाराजी, आंदोलनाचा इशारा. सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे लवकरच घेणार आढावा बैठक, मंत्री दादा भुसे यांनी दिली माहिती. मुंबई भाजपच्या अध्यक्षपदी निवड झालेल्या अमित साटम कोण? राज्यातील पोलीस शिपाई पद भरतीला मान्यता, शासनाची उच्च न्यायालयात माहिती, कारागृह शिपायांसोबत 15,000 पदे भरणार. इक्विटी शेअर्स बॉन्डला मागं टाकलं, सोन्यातील गुंतवणुकीवर 2025 मध्ये 27% परतावा, सोन्याचे दर आणखी किती वाढणार? राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांप्रमाणेच एसटी कर्मचाऱ्यांचे पगार उद्या होणार. पंतप्रधान मोदींच्या डिग्रीचे तपशील सार्वजनिक करण्याची गरज नाही, दिल्ली उच्च न्यायालयाचा निर्णय. अशा मंत्र्याने पंतप्रधानांनीही त्यांचं पद सोडावं का? केजरीवालांचा अमित शहांवर निशाणा. 67 वर्षाच्या प्रियकरानं 30 वर्षाच्या प्रेयसीची केली हत्या, 3 वर्षाचा मुलगा गंभीर जखमी. माझ्या समाजातील लोकांनी तेव्हा टीका केली, सरन्यायाधीश गवई नेमकं काय म्हणाले? अवकाश यात्रा यशस्वी करून परतलेल्या शुभांशु शुक्लाचा सीएम योगी आदित्यनाथ नागरी सत्कार. निवडणुकीच्या तोंडावर राजकीय खलबत, शिंदे सेनेत मोठी इन्कमिंग, शरद पवारांसोबत राज ठाकरेंना धक्का. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेला शब्द खरा होणार का? सावंत यांना मंत्रिपदी घेणार का? धाराशिव जिल्ह्यामध्ये चर्चेला ऊत. मुंबईत गणेश उत्सवात प्रत्येक कोपऱ्यावर करडी नजर, 11,000 सीसीटीव्ही सोबत 15,000 पोलिसांचा बंदोबस्त. महाविकास आघाडीत पहिली ठिणगी, काँग्रेस धक्कादायक निर्णय घेण्याच्या तयारीत, पडद्यामागे मोठ्या हालचाली. आशिया कप स्पर्धेसाठी ओमान क्रिकेट टीमची घोषणा, जतिंदर सिंग कर्णधार, पहिला सामना केव्हा? बीडीडी चाळीतील प्रशस्त घरांनी मोतीलाल नगरच्या आशा पल्लवीत, जनमताचा रेटा पुनर्विकासाकडे. अथर्व सुदामेकडून हिंदू मुस्लिम ऐक्याचा व्हिडिओ, आक्षेप घेताच मागितली माफी, नेमकं प्रकरण काय? mothi batmi, मनसेला जबर हादरा, राज ठाकरेंचा लगेच मोठा निर्णय, महत्वाचा आदेश काढला. मनोज जरांगे पाटील यांना मोठा धक्का, आंदोलनापूर्वी मुंबईत महत्वाच्या घडामोडी.
मुंबईत पावसाची पुन्हा तुफान बॅटिंग, मध्य रेल्वेचा खोळंबा, लोकलची स्थिती काय? गणपती उत्सवासाठी रेल्वे सज्ज, चाकरमान्यांसाठी 380 गाड्यांची तजवीज.
हेडलाईन्समध्ये वेळ आली आता इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.